स्वामी सेवा म्हटलं की काही लोक नियमांना खूप घाबरतात आणि स्वामी सेवेत येण्या अगोदरच नियम खूप कडक आहेत, असं करावं लागतं, तसं करावं लागतं, मग इच्छा असूनही स्वामी सेवेत येत नाहीत आणि स्वामींची सेवा करत नाहीत किंवा वेगवेगळे जे पारायणं असतील, ग्रंथवाचन असतील ते करत नाहीत नियमांच्या भीतीमुळे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. त्यामुळे माझ्याकडून अशी चूक झाली, त्यांनी तसं सांगितलं, मी जर असं केलं किंवा माझ्याकडून पूजा करताना, पारायण करताना, जे काही तुम्ही व्रतवैकल्य सेवा करताय ते करताना एखादी गोष्ट राहून गेली तर देव मला शिक्षा करेल, देव माझं वाईट करेल, तर असं काहीही होणार नाही. कारण देव कधीच कोणाला शिक्षा देत नाही किंवा देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्यामुळे आपले कर्म चांगले ठेवा. तुम्ही कळत म्हणजे तुम्हाला कळत असूनही जर तुम्ही काही चुका करत असाल, मुद्दामून करत असाल तर तुमची ही चूक झाली म्हणून देव तुम्हाला शिक्षा देणार नाही. तुम्ही माहीत असून चूक केली म्हणून तुम्ही तुमचे कर्म खराब करून घेणार आणि मग ते कर्म फेडण्यासाठी पुढे तुमच्या समोर येणार. म्हणजे याच्यात देवाचा काही विषय आला का नाही, तुमचे कर्मच फिरून तुमच्या समोर येणार आणि त्यामुळेच तुमच्या आयुष्यामध्ये संकट, अडचणी, वाईट दिवस जे काही असेल ते तुम्हाला भोगायला लागणार आहे. म्हणून देवाबद्दल किंवा एखाद्या गुरूंबद्दल जी काही तुमच्या मनामध्ये भीती असेल, नियमांची भीती असेल, ती पूर्णपणे काढून टाका आणि शुद्ध अंतकरणाने, खऱ्या भक्तिभावाने जी कोणती सेवा आजपर्यंत तुम्ही करत आहात, करत आलेले आहात किंवा जी कोणती सेवा करण्याची इच्छा तुमच्या मनात आहे ती सेवा मनापासून करा. बघा, मानलं तर दगडात सुद्धा देव आहे आणि नाही मानलं तर मंदिरामध्ये सुद्धा फक्त दगड आहे. सगळ्या ह्या गोष्टी विश्वासावर काम करत असतात. त्यामुळे शुद्ध अंतकरणाने जर तुम्ही स्वामींना हाक मारली तर स्वामी तुमच्या हाकेला होकार देणार, स्वामी तुमची हाक ऐकणार आणि तुमची जी कोणती इच्छा मनोकामना असेल ती 100% पूर्ण होणार. या उलट जर तुम्ही 24 तास सेवा करताय, मी ही पारायण केली, ती सेवा केली, मी इथे जाऊन सेवा केली, मी तसं केलं, असं केलं, आणि जर तुमच्या मनामध्ये भावच नसेल तर त्या सेवेला काहीही अर्थ नाही. अगदी आयुष्यभर जरी तुम्ही तशी बिना भावाची सेवा केली तर तुम्हाला त्याचे अनुभव येणार नाही. या उलट दिवसभरामध्ये तुम्ही फक्त एक वेळा स्वामींचं नाव घेतलं आणि ते अंतकरणापासून घेतलेलं असेल तर स्वामी नक्कीच तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील. कारण भले एक वेळा तुम्ही नाव घेतलं पण ते अंतकरणापासून घेतलेलं असेल. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 10 जून 2025 गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. बघा कसा योग आहे, गुरुवार स्वामींचा वार आणि याच दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल, तुमचं एखादं अडलेलं काम असेल ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण काही केल्या ते पूर्ण होत नाहीये, तर जी कोणती तुमची इच्छा असेल ती मनामध्ये ठेवा, स्वामींना सांगा आणि या व्हिडिओमध्ये ज्या काही मी तुम्हाला सेवा सांगणार आहे त्या सेवा करायला तुम्ही सुरुवात करा. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, मुलं असाल, मुली असाल, तुम्ही शहरात असाल, मूळ गावी असाल, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही तुम्ही असाल तिथे तुम्ही ही सेवा करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं की या सेवांना कोणत्याही नियमांचं बंधन नाही, न घाबरता. आता मी सांगितलं नियम नाही तरी सुद्धा, तर हा नियम पाळू का, तो नियम पाळू का, असं का, तसं का, ही चूक झाली तर काही नाही, फक्त शुद्ध भाव ठेवा आणि ही सेवा करा. स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींनी ती गोष्ट दिली तर ती माझ्यासाठी योग्य आहे असं मनामध्ये विश्वास ठेवा आणि ती गोष्ट तुम्हाला नाही मिळाली तर स्वामी याही पेक्षा चांगलं माझ्या आयुष्यामध्ये मला काही देणार आहेत आणि ही गोष्ट माझ्यासाठी चांगली नव्हती, माझ्या भल्याची नव्हती म्हणून स्वामींनी मला दिली नाही, हा विश्वास मनामध्ये ठेवा. बघा तुम्हाला एक वेळ अशी येईल की घ्यायला ओंजळ कमी पडेल आणि स्वामी तुम्हाला भरभरून देतील. फक्त तो विश्वास आणि संयम असायला हवा. 21 दिवसांच्या सेवेला तुम्ही 20 जून पासून सुरुवात करू शकता. पण हा व्हिडिओ तुम्ही जर लेट बघितला, 20 तारखेनंतर बघितला, तर ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आणि 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमा झाल्याच्या नंतर तुमचे जेव्हा कधी 21 दिवस पूर्ण होतील तेव्हा तुम्ही 21 दिवसांची सेवा तुमची पूर्ण होऊ द्या, काही हरकत नाही. आपण मध्ये गुरुपौर्णिमा साजरी करू शकतो. भाव काय आहे की या गुरुपौर्णिमेच्या काळामध्ये मला ही 21 दिवसांची सेवा पूर्ण करायची आहे. मग भले ती 10 तारखेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमची सेवा पूर्ण हो किंवा 10 तारखेच्या नंतर तुमची सेवा पूर्ण झाली तरी सुद्धा काही हरकत नाही, कारण गुरुपौर्णिमेच्या अगोदर आणि गुरुपौर्णिमेच्या नंतर म्हणजे गुरुपौर्णिमेच्या काळातच तुमची सेवा जी आहे ती स्वामींच्या चरणी रुजू होईल. तर सगळ्यात पहिली सेवा तुम्हाला काय करायची आहे की स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक पाठ करायचा आहे. आता तुमचं लहान बाळ आहे, तुम्ही वर्किंग आहात, तुम्हाला वेळ नाहीये, तर तुम्ही काय करू शकता की रोज स्वामी चरित्र सारामृताचे 7 अध्याय वाचू शकता. म्हणजे 3 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होईल. असं 21 दिवसांमध्ये बघा तुम्ही 3 दिवसाचं एक, 3 दिवसाचं एक, 3 दिवसाचं एक या पद्धतीने जेवढे पारायण होतील तेवढे पारायण तुम्ही करू शकता. आता तुम्हाला 7 अध्याय वाचायलाही रोज वेळ नाहीये तर तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचून 7 दिवसांमध्ये एक पारायण या पद्धतीने सुद्धा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. स्वामी सारामृतामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. जर तुम्ही 3 दिवसांमध्ये एक पारायण तुम्हाला कंप्लीट करायचं असेल तर पहिल्या दिवशी तुम्हाला 1, 2, 3, 4, 5, 6, 7 एवढे अध्याय वाचायचे, पहिला दिवस पूर्ण. दुसऱ्या दिवशी 8, 9, 10, 11, 12, 13, 14 एवढे अध्याय वाचायचे, सेवा पूर्ण. आणि तिसऱ्या दिवशी 15, 16, 17, 18, 19, 20, 21 म्हणजे तिसऱ्या दिवशी तुमचं पारायण पूर्ण. या पद्धतीने तुम्हाला वाचायचं. आणि तुम्हाला 7 दिवसांमध्ये एक पाठ पूर्ण करायचा असेल किंवा 7 दिवसांमध्ये एक पारायण पूर्ण करायचं असेल तर पहिल्या दिवशी 1, 2, 3 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 4, 5, 6 अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी 7, 8, 9 अध्याय वाचायचे. या पद्धतीने 7व्या दिवशी तुम्हाला शेवटच्या 21 अध्यायापर्यंत वाचून तुमचं पारायण पूर्ण करायचं आहे. या पद्धतीने दुसरी सेवा म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की 20 तारखेपासून ते 10 जुलैपर्यंत किंवा तुमच्या सेवेचे 21 दिवस पूर्ण होईपर्यंत Shri swami samarth या मंत्राचा तुम्हाला दररोज नित्य नियमाने न चुकता 11 माळी जप करायचा आहे. मग तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. तुम्ही देवघरासमोर बसून केला तर अतिशय उत्तम. बाकी देवघरासमोर शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये अंथरूण पांघरून सोडून कुठेही खाली आसन घेऊन बसून तुम्ही रोज स्वामींचा 11 माळी जप करू शकता. आणि स्वामी सारामृताचं पारायण सुद्धा सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता. आणि तिसरी सेवा म्हणजे रोज 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र फक्त देवासमोर दिवा लावून हात जोडून तुम्ही 11 वेळा म्हटला तरी सुद्धा चालेल. पण जर तुम्ही आजारी आहात, तुम्हाला काही त्रास असेल, तुमच्या घरामध्ये इतर व्यक्तींना काही त्रास असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल, घरामध्ये भांडणं होत असतील, कुणी व्यसन करत असेल, तर अशा वेळेला एका ग्लासमध्ये, कोणत्याही धातूचा ग्लास असू द्या, एका ग्लासमध्ये पाणी घ्या. जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणताय त्यावेळेला तो ग्लास आपल्या समोर ठेवा, त्या ग्लासावर आपला उजवा हात ठेवा आणि त्यानंतर मोठ्याने किमान स्वतःला ऐकू येईल एवढ्या आवाजामध्ये 11 वेळा तारक मंत्र म्हणा. आणि त्यानंतर एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा करताय तर त्या व्यक्तीला हे पाणी पिण्यासाठी द्या. स्वतःसाठी केलेली असेल तर स्वतः हे पाणी प्या. घरामध्ये एखादी व्यक्ती व्यसन करत असेल, ती व्यक्ती आजारी असेल, चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही दररोज 21 दिवस सेवा पूर्ण होईपर्यंत हे पाणी प्यायला द्या. बघा तुम्हाला या सेवेचे खूप चांगले अनुभव येतील. आता बघा एक गोष्ट लक्षात घ्या, ही सेवा करत असताना आपण कोणताही संकल्प केलेला नाहीये. फक्त पहिल्या दिवशी स्वामींना आपण मनापासून प्रार्थना केलेली आहे की महाराज माझी अशी अशी इच्छा आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण करा. मी आजपासून 21 दिवस ही नित्यसेवा नित्य नियमाने दररोज न चुकता करणार आहे. आणि दररोज सेवा करताना सुरुवातीला स्वामींना प्रार्थना करायची, आपली जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी, अडलेलं काम पूर्ण होण्यासाठी, त्यानंतर ही सेवा करायची. ही सेवा वेगवेगळी सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे सकाळी सारामृताचं पारायण केलं, दुपारी जप केला, संध्याकाळी तारक मंत्र म्हटला किंवा एकाच जागी बसून एकाच वेळी या तिन्ही सेवा तुम्ही केल्या तरी सुद्धा चालू शकतं. आणि जर तुम्ही रोज एक सारामृताचा पाठ करणार असाल तर एकाच जागेवर एकाच वेळी बसून पहिल्या अध्यायापासून ते 21व्या अध्यायापर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. आणि हे 21 अध्याय पूर्ण वाचून होईपर्यंत मध्ये उठायचं नाहीये किंवा मध्ये कोणाशी बोलायचं सुद्धा नाहीये. तर या पद्धतीने 21 दिवसात 21 पारायणं किंवा या 21 दिवसात 21 पाठ स्वामी सारामृताचे सुद्धा तुम्ही करू शकता, तेही कोणतेही नियम न पाळता, कारण ही नित्यसेवा आपण रेग्युलरली करतोय आणि नित्यसेवेसाठी कोणतेही नियम नसतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या की तुमच्या घरातील इतर सदस्यांनी नॉनव्हेज खाल्लं तर त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही स्वतः नॉनव्हेज खाऊ नका, कारण नॉनव्हेज खाल्ल्यानंतर मग ही सेवा करण्याला काहीही अर्थ नाही. आणि जर तुम्हाला नॉनव्हेज वगैरे बनवावं लागत असेल तर अगोदर आपली सेवा कंप्लीट करून घ्या आणि त्यानंतर घरच्यांना नॉनव्हेज वगैरे तुम्ही बनवून देऊ शकता. तर फक्त ही छोटीशी गोष्ट तुम्हाला पाळायची आहे. बाकी श्रद्धेने तुम्ही जशी जमेल तशी 21 दिवस स्वामींची ही सेवा करून स्वामींच्या नित्यसेवेचा अनुभव घेऊ शकता. नमस्कार.